मी काल चुकून कळंगूटला पोचलो अरे बाप रे भयानक म्हणजे एका वेगळ्या आमच्या फेस्टिवलसाठी साठी एक सा, जागा बघूया म्हणून गेलो होतो बघूया तरी कसं असतं ह्यांचा बीच असं म्हणून गेलो होतो मी चुकून तिकडे अशा लेन मध्ये पोचलो मला वाटलं मी थायलंडला आलेलो आहे नमस्कार तुम्हाला सगळ्यांनी तुम्ही जाणार असत चार दिवस पहिली श्री ब्रह्मचंद स्वामी जे पुणे मठाचे मठाधीश असतात त्यांच्यानी एक स्टेटमेंट काढलो की कालांगूट ते दे चुकून गेले त्यांना त्यांना दिसले की ते दे थायलंडात पावला आणि त्यांचे वक्तव्य एकदम सारखे आसा कित्याक जर तुम्ही पळोवंक गेल्यार आमच्या आयज काल जी आसा ती एक वेगळे सभ्यता हांगासर निर्माण जायत आसा तुम्ही पळोवंक गेल्यार जे कोस्टल बेल्डर जे आसा ते टुरिस्ट अशे तरेन मागता की ते स्वताक समजता की ते देशांनी खरी ते असतात हे गेल्यार दिसता त्यांचे हे सगळे वागपचे कारण आम्ही आमच्या वेगळे तरेन प्रमोट करतात टुरिझम आसा ते टुरिझम डिपार्टमेंट आसा ते वेगळे तरेन गोंयाक प्रमोट करता करतात कॅसिनो पोले केसिनो कॅसिनो प्रकार आमच्या गो सारख्या राज्याचं नू तो हासून हाडला आणि आमच्या गोयात लागलो आणि चार पैशांक लागून आज आमची संस्कृती गोयची संस्कृती आज जो इबाड झाला असा आम्ही बसून पहिली बिचांचेर वयताले आमचे जाणटे आम्ही एक न्हावपाक म्हणून आम्ही वर्सा वर्सान एकदां आमचे गोंयकार बिचांचेर वयताले पूण आयज आमचे गोंयकार आमी हे सगळे एवॉयड केल्ले आसा आयज आमी आमचे गोंयकार वॉटर पार्कान वॉटर पार्क सोदता नाजाल्यार नादल, नादल, तरी खंयचे ते धडे बसून हे सगळे सुविधेचो आनंद घेता पूण बिचार एवॉयड करता कित्याक लागून की थंयसरले ते जे हे आसा तो क्रावड आसा तो आमच्या गोंयकारांक मॅच जायना आनी आमच्या गोंयकारांक आवडना आणि अशे तरेन आमचे गोयचे म्हणजे जे बिचार बीचार आमकां एक तरेचा वेगळो फिलिंग येतात जावं सद्गुरू सारख्या मनशान हे बोलवून दाखवले एक खरीच गजा एक सभ्य मनशाक हे आवडचे ना असं कल्चर फाटल्या दिसांनी आमचो आमदार विरेश बोरकर जेव्हा कालांगोटा गेलो ते डाउट्स विचारले की लडकी चहाये क्या म्हणल्यार ही आमची गोंयची परिस्थिती जाल्ली आसा आणि हे डाउट्स असा म्हणून सगळ्या डिपार्टमेंटांक खबर असा सगळ्यांना खबर आसा पूण त्याचे तत्पुरती कारवाई जाता कडेन कांयच ना जर गोंयचें आमच्या करपाचें ना जाल्यार ना जाय आनी आमचे गोंय जे आसा ते बरे तरेन बरो ट्युरिजम हांगासर प्रोड्यूस करणे करून बरे टुरिस्ट येतो कॉलि क्वालिटी टुरिस्ट येतो फाटल्यान नाचपाचे न्हू कित्याक पयशे पयशे सदांच यो वच करतले पण ट्युरिस्ट जो कॉलिटी जर एकदा ना जायत जाल्यार जा आमच्या गोयची जी फुडली इकॉनॉमी आता ती गोष्ट गोष्ट जाऊन सकल देतली आयज केरळ सारख्या राज्यांनी टुरिझमां वाव दिल्लो असा की चडशे जे चुरिस्ट येतात फॉरेनर्स येतात ते आयज केरळा आज केरळकडे वण असा म्हणजे चडशे लोक असा ते केरला वेळात गोव्यात प्राधान्य दिना पहिले आम्ही पळयताले आमच्या जे बिचीस आहात ते फुडली फुलली इप्पीआनी भरलेले असताले पण आयज ते वेगळे तरेचे येयलेच पासून जाल्यार ते वेगळे तरेचे टुरिस्ट हंगासर एपीज येतात ते आमच्या गोया पळोवपाक पोळप ते वेगळी मजा येता वे हे आमकां सगळ्यांना सो आमच्या गोयचे था। so, थायलंड जावपाचे आमच्या आतांच वेगळे पावलं जाय जशी की दुबयक आयज जर ट्युरिजम आसा दुबयक एक वेल म्हणजे बरे तर नियोजन केल्लो असं ट्युरिस्ट टुरिझम आसा आनी बरे क्वॉलिटी टुरिस्ट तशेंच आमच्या वत्यच आमकां ट्युरिस्ट येयल्ले जाय सो so, रिक्वेस्ट गोव्हर्मेंट प्लीज थायलंड करून घेऊन